Please put your hands together for the lively performance by class 1, celebrating monsoon with energetic song, Barsore Megha Megha.
Good evening, everyone. My name is Saurabh. We are from first class. Let's enjoy the rain team making raindrops with magic together.
Night तिथंच राहायचंय.
नाईटला तिथंच राहायचंय?
हो.
तू तिथंच राहणार आहे?
नाही.
ఆద్య, నువ్వు వస్తావా?
వస్తా.
హనీ?
ఏమో తెలియదు.
మేము పోదాం మరి, 4:30కి అట్లా పోదాం, సరేనా? किती लवकर चालला सौरभ, 10:30, 11ला आहे तुला. Welcome to Vlog with Swati Musale. तुम्ही बघू शकता सौरभ किती एक्साइट आहे, कारण त्याच्या स्कूलमध्ये ना आज नाटिका वाटिका असा प्रोग्राम ठेवला आहे डान्सचा आणि त्याचा पण dance आहे. मग यात आमची आजची तयारी नाईटपासूनच चालू होती की मी हा ड्रेस घालून जाणार, या शर्टवर हे पॅन्ट घालून जाणार. आणि आता 10:15 वाजलेत आणि आत्ता मला सोड बोललाय हा. सारखं मागे होता, म्हणलं चला एकदाच याला सोडून आलं तर परवडते, म्हणून मी याला सोडायला आले. तुम्ही बघू शकता एकही लेकरू इथं आलेलं नाही आहे आणि सौरभ म्हणतो की नाही, आम्हाला 10ला या म्हणलेत म्हणून. आणि अजून इथं कुणीच आलेलं नाही, फक्त सौरभ आलाय. ऐकतच नव्हता, 9:30 पासून याचं होतं की जाऊया म्हणून. इथं ना एकही टीचर दिसत होते ना एकही लेकरू. मग त्याला क्लासरूमपर्यंत सोडून आले मी. तिथं एक दोन टीचर्स वगैरे होते, याची क्लास टीचर तर अजून नव्हती आली, पण त्यांना सांगून मग ठेवून आले मी त्याला.
అంటే క్షత్రియ స్కూల్లో ఆర్యభట్ట, చాణక్య, సుశ్రుత, సుష్మితనా, సుశ్రుతనా, <laughs> ఇంకా పతంజలి, ఫోర్ గ్రూప్స్ ఉండే. పతంజలి ఏమో బ్లూ డ్రెస్, సుశ్రుతనేమో రెడ్ డ్రెస్.
ना मी आद्याला घेऊन आले होते, चल म्हणलं सौरभला सोडून येऊया. तर मग रिटर्न येताना आद्याचं तिच्या डान्सचं सांगणं चालू होतं, हनीच्या डान्सचं सांगणं चालू होतं. आंटी, आमचा असा मेकअप केला होता, dance असा झाला, बरंच काही तिचं सांगणं चाललेलं. मग घरी रिटर्न आले, घरचे सगळे कामं वगैरे आवरले आणि सौरभचा डान्सचा टायमिंग म्हणजे सांगितला होता आम्हाला की 5 वाजता म्हणून आणि आम्हाला जायचं होतं निजामाबादला, कारण इथं जी ब्रँच आहे ना सौरभच्या स्कूलची, त्याची मेन ब्रँच निजामाबादला आहे, म्हणजे नव्या भारती ग्लोबल school, तिथं आहे मेन ब्रँच. आणि इथं त्यांची दुसरी ब्रँच रिसेंटच इथं काढलं आहे त्यांनी हे. मग आम्हाला तिकडं जायचं होतं, तर मग हे येणार होते 4:30ला आणि आम्हाला 5ला इथून निघायचं होतं. तर मग तेच माझं रेडी होणं चाललेलं. <laughs> फायनली लागले. चला, मी सिम्पल अशी रेडी झाले आणि सोबत आता लेकरांना काहीतरी स्नॅक्स वगैरे घेईल मी. चल. हे मागच्या वेळेस आदिलाबाद गेलं तेव्हाचं सगळं सामान अजून पर्समध्ये तसंच होतं, मग ते काढलं सगळं आणि स्नॅक्स वगैरे घेतला, लेकरांचे स्वेटर्स वगैरे घेतले आणि निघालो मग आम्ही. मामा आणि अनन्या पण होते आमच्यासोबत, ते पण येणार होते सौरभचा dance बघायला.
आदिलाबादला.
आदिलाबादला चालला हो का निजामाबादला?
निजामाबादला.
फिंगर कसे करायचे तसे? dance कसं करायचं आता? तसे. आता कसं करायचं? फायनली पोहोचलो आम्ही नव्या भारती ग्लोबल school, निजामाबाद. बाहेरून school म्हणजे एंट्रन्स तितकाही मोठा वाटत नाही, पण आतमध्ये एवढी मोठी होती school. इतकं मोठं ग्राउंड होतं, पार्किंग एरिया तर विचारूच नका, खूप मोठा होता. आणि दुरूनच बघितलं ना ते मॅनेजमेंट त्यांचं सगळं डेकोरेशन वगैरे भारी वाटत होतं. प्रोग्राम छान जबरदस्तच होणार आहे असं वाटलं होतं बघितलं की. आणि आतमधून तर school एक नंबर होती.
बिजी स्केड्यूल में से वक्त निकालकर अपने बच्चों के लिए प्रोत्साहन देने के लिए, तालियां बजाने के लिए, उनके उत्साह को बढ़ाने के लिए यहाँ पर आमंत्रित थे और उस आमंत्रण को स्वीकार करके यहाँ पर आप आए हैं, तो हम फिर से दिल से नव्य भारतीय परिवार की तरफ से आप सभी का हार्दिक हार्दिक स्वागत करते हैं. स्वागतम सुस्वागतम. कई बच्चे विथ डायलॉग बात करेंगे और कई बच्चों को हो सकता है छोटे छोटे एज में बहुत ही अलग तरह के कॉस्ट्यूम्स, जो कि भगवान के धारण करने वाले वस्त्र हो या कुछ अलग से, तो थर्ड क्लास, सेकंड क्लास के बच्चों के लिए बहुत ही डिफिकल्ट है, मगर हमने भरकस कोशिश की है.
खूपच लवकर गेलो असं वाटलं आम्हाला तिथं गेल्यावर, पण नंतर वाटलं ठीक आहे, जर लेट आला असतं तर मग समोर जागाही भेटली नसती. तसंही बरंच मागे बसलो होतो आम्ही. आणि आम्ही गेल्यावर एक घंट्यानी असा प्रोग्राम चालू झाला.
Please welcome our chief guest of honor, Sri G. Basavareddy, the Additional Deputy Commissioner of Police for Nizamabad Commissionerate.
Guest वगैरे येणं, त्यांचं स्वागत वगैरे अशा तशा गोष्टींना बराच टाईम गेला. आणि इथं या दोघांचं बघा काय चाललेलं, डुगूची मस्ती चालू होती यांच्यासोबत. प्रोग्रामची सुरुवात छान अशा गणपतीच्या सॉन्गपासून झाली आणि सुंदर असं भरतनाट्यम केलं ह्या मुलींनी.
స్మరామి మహాగణపతిం మనసా, స్మరామి మహాగణపతిం మనసా, స్మరామి మహాగణపతిం మనసా, స్మరామి మహాగణపతిం మనసా.
छानसं सुस्वागतम सॉन्ग झाल्याच्या नंतर छोट्या छोट्या चिमुकल्यांचे dance चालू झाले. इतकी छान कोरिओग्राफी.
చిలక ఇల్లకడా, చెట్టు తోటల్లో నా ఇల్లు. పిచ్చుక పిల్ల ఇల్లకడా, వేలాడే గూడే నా ఇల్లు.
या टीचरनी आणि या छोट्या छोट्या मुलींनी हा dance केला, इतका सुंदर ना. आणि यांचं बॉन्डिंग, यांची अटॅचमेंट या डान्समधून दाखवण्याचा प्रयत्न केला. इतकं सुंदर वाटलं ना, म्हणजे मॅडम पण एवढ्या फ्री असू शकतात, लेकरांसोबत dance ही करू शकतात, वाटलं नव्हतं मला.
महक जाऊं मैं आज तो ऐसे, फूल बगिया में महके हैं जैसे, बादलों की मैं ओढ़ूं चुनरिया, झूम जाऊं मैं बन के बावरिया, अपनी चोटी में बांध लो दुनिया. दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा.
మా తాత అందం, చందమామ చందం, మా తాత గుండు గుమ్మడి పండు.
Not to take anything from stranger.
Oh, it's okay. I know your mom. She sent me to pick up you.
Then what's my mom's name?
I forgot. But come, I'll take you home.
No, I don't go anywhere with people I don't know.
Scene 3. Safe at home. Ria reaches home and hugs her mother. What happened, Ria?
Mummy, one stranger tried to talk with me and giving me chocolate, but I didn't take.
You did the right thing, Ria.
या क्यूट बेबीने ना स्ट्रेंजरबद्दलची एक छोटीशी सुंदर अशी स्क्रिप्ट प्रेझेंट केली होती, इतकी सुंदर. आणि आता सौरभचा dance येणार आहे, बघा तुम्ही.
खूप सुंदर dance केला सौरभनी आणि त्याच्या टीमनी. नंतर ह्यांनी म्हणजे जिथं चेंज वगैरे करून लेकरांचे कपडे चेंज करून पॅरेंट्सला त्यांना देत होते ना, तिथं आणायला गेले. आणि सौरभचा dance झाल्याच्या नंतर एक ऑपरेशन सिंदूरबद्दल एक dance होता, इतका भारी dance, तिथून पाय निघत नव्हता, एवढा dance तरी बघून जावं वाटत होतं.
इकडे इकडे तू dance करतेस का? तिचा dance करताय.
ये तो कश्मीर है, इसकी फिजा का क्या कहना, ये तो कश्मीर है, इसकी फिजा का क्या कहना, देसी दुल्हन है ये दुल्हन के तन का है गहना।
किसके नाम का सिंदूर पहनूं? अरे ये क्या कर रही हो? मत मिटाओ अपना सिंदूर। एक औरत का सिंदूर सिर्फ उसका श्रृंगार नहीं होता, वो पूरे देश की इज्जत होती है। और उसी सिंदूर के लिए देश ने एक जवाब दिया है। इस बार जवाब है ऑपरेशन सिंदूर।
जम्मू कश्मीर के पहलगाम में हुए आतंकी हमले को लेकर देश भर में खूब गुस्से का माहौल बना हुआ है। इस हमले में जान गंवाने वाले लोगों की संख्या बढ़कर 27 पहुंच गई है। उधर पाकिस्तान की तरफ से भी इस हमले को लेकर बयान आया है।
भारत पाकिस्तान बॉर्डर से बड़ी खबर। इन चार राज्यों की सीमा पाकिस्तान से लगती है, जिसके बाद अटकलें लगाई जा रही है कि कहीं फिर से कुछ बड़ा होने वाला है।
सजा मिल करके रहेगी।
क्या सभी यूनिट्स अलर्ट मोड्स में हैं?
Yes, sir.
नौ लोकेशंस पर रिकॉन चाहिए।
Code black activated, sir. Drone take off in 3, 2, 1.
जय हिंद।
बोलो भारत माता की बोलो भारत माता की Thank you.
जय। जय।
लगता है आपने माहौल बहुत भारी भारी कर दिया यार, बहुत लग रहा है कि अभी मैं रो पड़ूं।
यांनी सौरभला आणायला गेले होते, तोपर्यंत आमचा ऑपरेशन सिंदूरचा dance बघणं झाला. इतका भारी तो dance, अंगावर काटे उभे राहत होते. आणि इतका वेळ झाला का येत नाहीत म्हणून मी मग तिकडं गेले तर काय इथं डुगूचं खेळणं चाललेलं आणि प्रत्येक पॅरेंट्सची एवढी गर्दी होती, कारण खूप छोटे छोटे लेकरं होते, म्हणजे नर्सरीपासूनच्या लेकरांचा dance होता इथं. तर प्रत्येक पॅरेंट्स म्हणजे त्यांच्या लेकरांना घेण्यासाठी तिथं थांबलेले आणि मग लेकरांना चेंज करून मग त्यांना पाठवणं, टीचर लोकांसाठी पण हे टास्कच होता. तर खूप गर्दी होती तिथं, म्हणून सौरभला यायला वेळ लागला. आणि आलं की मग इथंच आले हे खेळण्यासाठी. पण थोडंसं खेळणं झालं की मी बोलले चला, कारण अनन्या पण आली होती ना आमच्यासोबत, तिला पण झोप येत होती. आणि आम्हाला मामाला आणि अनन्याला सोडायचं होतं घरी आणि त्यानंतर आम्हाला आरमूर निघायचं होतं. उद्या एक डान्सचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल. खरंच तुम्ही वेळातला वेळ काढून ते आवर्जून बघा, कारण त्यात इतकं सुंदर म्हणजे त्रेतायुग, द्वापरयुग, कलयुग इतकं छान लेकरांनी प्रेझेंट केलं आहे. काय त्या लोकांची कोरिओग्राफी, खरंच बापरे, म्हणजे खूपच भारी, म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही. थोडं तुम्हाला क्लॅरिटी आणि थोडंसं दुरून आहे, पण खरंच तुम्ही ते नक्की बघा. या प्रोग्राममधले काही सिलेक्टेड dance मी तुमच्यासोबत शेअर केलेत. आणि चला मग, कसा वाटला तुम्हाला सौरभचा dance कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.